नमस्कार मंडळी, शुभ दुपार. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आम्ही आलोय बीट काढायला झेंडूच्या वावरात. आणि हे बघा केवढं मोठं बीट आलंय बघा इथं, नाही का. आता हे काढायचं, ह्याची पानं बघा कशी आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असं काढायचं. हे बघा,
मोठं बीट काढ.
हे बघा. आणि हे केवढं मोठं आहे बघा, आता मी दाखवते तुम्हाला. आता हे मोठंच काढूया. अरे बापरे, हे बघा केवढं आहे बघा बीट आहे का. अरे बापरे, केवढं मोठं बीट आहे. हे बघा, हे का कसं मस्त ऑर्गॅनिक बीट आहे. आणि हे खाल्लं ना की एच बी वाढतं, म्हणजे रक्तातलं हिमोग्लोबिन वाढतं. हे बघा काय सुंदर बीट आहे ना. हे बघा, आणि ही अशी पानं आहेत त्याला. हे बघा, ही बीटाची पानं ही काढून टाकायची. हे बघा, आता चाललंय काढणी. हे का ओळीनं दिसतंय बघा, हे खाली हिरवं हिरवं दिसतंय ना पालकच्या भाजीसारखं, हे सगळं बीट आहे. आणि झेंडूचा प्लॉट खराब झालाय हे तर माहितीच आहे तुम्हाला. चला, बायकांचं बीट काढणी चाललंय, दोन तीन ठिकी काढून झाले, तर थोडंच राहिलंय. हे बघा कसं आहे, केवढं मोठं आहे, मस्त. ह्याचा हलवा पण करा करतात, सॅलडमध्ये खातात. आणि आता उन्हाळ्यात जर रोज जेवणाबरोबर खाल्लं ना तर मस्त रक्तातलं हिमोग्लोबिन वाढणार, छान मस्त. बीटमधून अजून ब बरंच विटॅमिन्स मिळतात. जरूर खावं, दररोज सर्वांनी बीट खावा. बीट दिसते बघा, बघितलं का? हे बघा, आता आपण हे काढूया. हे बघा, अरे वा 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 वा, किती छान. आणि जर ह्याला माती वगैरे येणार आली असेल तर धु धु धुवून न्यायचं. हे बघा किती सुंदर आहे. आणि ह्याला मुळं किती आहेत बघा. अशा रीतीनं बीट काढणं चालू आहे, आंतरपीक आपल्या झेंडूमधलं. चला आपण जरा काढू लागूया बायकांना बीट. हे बघा, आणि हे जरा महिलांनी दाट लावले, तीन तीन चार चार बिया लावल्यात, त्यामुळे हे झाले. जिथं सिंगल एक दोन बीट बिया आहेत ना तिथं छान आले मस्त.
सर्वांनी बीट खा आणि मस्त स्वस्थ राहा आणि आपल्या रक्ता रक्तातील एच बी हिमोग्लोबिन जरूर वाढवा, आपलं शरीर तंदुरुस्त ठेवा. हे बघा, आज आहे शनिवार, समोर होतंय जरंडेश्वर महाराजांचं दर्शन आणि आबाळी वातावरण झालंय सगळं, खूप आबाळ आलंय, त्यामुळं हे बघा दुसरं वातावरण झालंय आणि उकाडा पण खूप वाढलाय. हे का प्लॉट खराब झालाय सगळा, काँग्रेस पण आलाय त्यामध्ये कुठं कुठं मध्ये मध्ये, त्याच्यामुळे आता हे काढायचंय सगळं, काढून टाकायचं आणि शेत नांगरून टाकायचं. आणि बघा मंडळी, किती लाल बुंद बीट आहे, रेड कलर जास्त आहे त्यामध्ये आणि गोड पण खूप आहे, स्वीटनेस आहे त्याला. हे बघा, असंच आता बीट काढणी चालू आहे आपली, चालू आहे आता थोडं संपत आणि वारं सुटलंय, पावसाचं वातावरण झालंय पावसाळी. या मंडळी सर्वांनी बीट खायला. तर चला, आवडला का व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांनी काळजी घ्या, उष्माघाताची लाट चालू आहे, त्यामुळं सर्वांनी लिंबू सरबत, ताक, कोकम सरबत जरूर प्या. सब्जा वगैरे घालून थंडगार मस्तपैकी सरबत पण प्या. आणि सर्वांनी दुप दुपारी घरातनं अजिबात बाहेर पडू नका, म्हणजे सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत तर उन्हात अजिबात जाऊ नका. सर्वांनी काळजी घ्या. चला, आणि दररोज शेतीवाडीचे व्हिडिओ टाकतच राहणार आहे. आता झेंडू आहे, परत झेंडू काढल्यावर आपण एक चांगलं मस्त जोमदार पीक घेणार आहोत, ते पण काय कोणतं पीक असणार आहे ते मी तुम्हाला सांगेनच. चला मंडळी, आणि बीट किती निघाले ते पण दाखवते व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद. आणि हे बघा, आपल्या शेताच्या शेजारी शेजारच्या शेतामध्ये धनुभाऊंचा ट्रॅक्टर चाललाय, नांगरट चालली आहे. हा ट्रॅक्टर आपल्याकडे नेहमी असतो कामाला. हे बघा, उन्हाळ्याची आता नांगरट करायची शेताची आणि पुन्हा मेहनतीसाठी रान तापायला ठेवायचं, नंतर जून महिन्यात मग पेरणी होणार. आणि हे बघा मंडळी, हे धुतलेलं बीट असं दिसतंय कॅरेटमध्ये. आणि हे बघा मोठं मोठं बीट हलवा करायला ठेवले बाजूला, आणि अजून बरंचसं बीट धुवायचे, धुणं धुवायचं काम चाललंय बघा. साडे अकरा वाजले संध्याकाळच्या, तरी अजून बीट धुण्याचा कार्यक्रम चालूच आहे. त्याच्या शिरा पुढच्या मोडाव्या लागतात आणि बीट धुवावं लागतंय, अजून पोत्यात नाही आहे बीट, तर हे असं काम चालू आहे बीट धुण्याचं. हे बघा, त्याला चिखल माती, त्याचे देठ आहेत पुढचे असे मोठे शेंडे आहेत भरपूर, ते शेंडे मोडावे लागत आहेत. शेंडे मोडल्याशिवाय ते काय बरोबर दिसत नाही बघा. हे असं आहे, त्याला सोटमुळे मोडावं लागते. तर हे असं एवढं काम आहे. चला मग आपण उरकून घेऊ. हे बघा मंडळी, बिटाच्या सगळ्या मागच्या पुढचं शिरा मोडाव्या लागतात, पुढचा पाला काढावा लागतो, मागचं सोटमूळ काढावं लागतं. आणि हे सगळं काढल्यानंतर हे बी एवढं बीट तयार झालंय. हे बघा, बारीक सारीक होतं ते आम्ही काढलंच नाही, सगळं बकऱ्यांना खायला दिलं. तर एवढं बीट सगळं आपलं काढून झालेलं आहे. दोन कॅरेट बारीकच निघालं, मग ते त्या जनावरांना घालणार छोटं छोटं. एकसारखं आहे तेवढं आत्ता विक्रीसाठी काढलंय. तर चला, हे बघा किती सुंदर बीट आहे. आणि एकसारखी साईज कधीच निघत नाही बीटाची.